आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आम्ही सादर करीत आहोत एक नाटिका. नाटिकेचे नाव आहे मूल्यांची जोपासना. नाटिकेचे नाव आहे मूल्यांची जोपासना. चला तर पाहूया नाटिका.
नमस्कार मंडळी. रस्त्यानं चालले होते तवा कानावर आवाज पडला, आज शाळेत काहीतरी जत्रा आहे म्हणून मी इकडं आले. अगो बाया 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 बाया, बघते तर काय लई मोठी मंडळी जमली आहे इथे. मास्तरीन बाई घेतील काहीतरी म्हणून मी इकडं आले बघा.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. अहो मावशी, इथं तुमचं दातवण, फणी, सुया विकणार नाही. ही शाळा आहे, इथं शिकवलं जातं, मुलांना ज्ञान दिले जाते.
असं वय?
हो मावशी.
आहो मास्तरीन बाई, आहो मास्तरीन बाई.
काय म्हणता मावशी?
लई दिवसाचं वाटत होतं मनात. दिवसभर इकडं तिकडं फिरताना शहाण्या माणसाचं वागणं बघितलं, पण त्यासनी मी काय समजवणार, म्हणून मी आज तुमच्या पोरासनी काहीतरी सांगणार आहे.
हो, सांगा ना मावशी.
बरं, सांगते मी. पोरांनो आणि पोरींनो, उद्याचं भुसळ त्या देशाचं. आणि अशा फाट्याहून माळीचिंचोराला येत होते तेव्हा एसटीत माझ्याबरोबर काय घडलं ते मी तुम्हाला सांगते.
दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी. बस आली, बस आली, बस आली, बस आली.
थांबा थांबा, दरवाजे उघडून द्या, हळूच या.
मला येऊ द्या, मला येऊ द्या.
आंधळ्या माणसांना पा.
नाही, घरी घरी.
अहो मावशी, तुमचं तिकडे सरकून घ्या, जायला जागा नाहीये.
अरे भाऊ, तूच तर जागा करून दे मला, ठेवीते मी तिथं.
अरे पोरा, या म्हातारीला जागा दे की. मी नाही देणार जागा, मी अगोदर बसमध्ये बसलोय. अरे दे की. नाही. काय भो आजकालचे पोरं. द्या मावशी तिकीट.
धर बाबा, लय पाय गं मी आता.
ए ताई, जरा जागा दे, लहान लेकरू बाळ आहे.
नाही नाही, मी नाही देणार जागा. मला लांब जायचंय, पाठीमाग बघा जागा.
जाते मी मागे.
ए ताई, जराशी जागा दे, म्हातारा माणूस आहे.
मी नाही देणार जागा, तुम्ही दुसरीकडे पहा.
बाई.
टिंग टिंग टिंग, माळीचिंचोरा आला, माळीचिंचोरा. हळूच उतरा आजी.
बरं बरं भाऊ. असं सगळं घडलं मायाबरोबर. या देवानं दिलेल्या आपल्या जीवनात आनंद घ्या, पण आई वडील गुरुजी यांनी शिकवलेल्या गोष्टी विसरू नका. म्हणून म्हणते,
अहो, शिक्षणाची गंगा आली दारोदारी. अहो, शिक्षणाची गंगा आली दारोदारी. पोरं शिकून सवरून डॉक्टर इंजिनियर झाली. पोरं शिकून सवरून डॉक्टर इंजिनियर झाली. पण पोरं समजदार झाली नाही, इथं मूल्याचा पत्त्याच नाही. पोरं समजदार झाली नाही, इथं मूल्याचा पत्त्याच नाही. हो, या मोबाईलच्या नादी लागलेल्या माझ्या लेकरांनो, व्हिडिओ गेम पबजी खेळणाऱ्या माझ्या बाळांनो आणि मूल्याची वाट चुकलेल्या माझ्या मुलांनो, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी. दाताचं दातवण घ्या कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. पोरांनो शिकून सावरून मोठं वार तुम्ही, चांगलं नागरिक बना तुम्ही. पोरांनो शिकून सावरून मोठं वार तुम्ही, चांगलं नागरिक बना तुम्ही. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. दाताचं दातवण घ्या ग कुणी.